नमस्कार मंडळी, आषाढी एकादशी जवळ आलेली आहे, तर आज आपण पाहूयात अगदी झटपट तयार होणारे उपवासाचे दिरडे. जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा असाल तर नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ जर आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि नक्की ही रेसिपी येत्या आषाढी एकादशीला करून पहा, नक्की तुम्हाला आवडेल. तर त्यासाठी इथे मी एक वाटी घेतलेली आहे. एका वाटीचं मेजरमेंट आपल्याला घ्यायचं आहे. या वाटीने मी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. यातलं जे साबुदाणा धुतलेलं पाणी आहे ते ओतून घ्यायचं आणि दुसरं पाणी घालायचं आणि एक तासभर साबुदाणा भिजवायचा. तासभर खूप झाला, अर्धा तास भिजवला तरीही चालेल, पण जास्तीत जास्त तासभर. त्याच वाटीने मी अर्धी वाटीपेक्षा थोडीशी इथे मी भगर घेतलेली आहे. कोणी याला वरई पण म्हणतं. तर ही वरई एका भांड्यात घालायची, स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची, अशा पद्धतीने जरा चोळून घ्यायची जरा, आणि मग यातलं पाणी काढायचं, चांगलं पाणी घालायचं आणि एक तासभर हे भिजत घालायचं. तासाभरानंतर बघू शकता छान असं साबुदाणा भगर मस्त असे भिजले गेलेले आहे. अगदी तासभर, खूप जास्त नाही. रात्री जर तुम्ही भिजत घातलं तर आणखीनच छान हे दिरडे तयार होतील. आता हे काय करायचं, साबुदाणा आणि भगर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं करून वाटून घ्यायचं आहे. वाटताना थोडं पाणी घातलं तरी चालेल. अशा पद्धतीने हे वाटून घ्यायचं आहे. अगदी स्मूथ वाटायचं आहे, अगदी छान वाटलं जातं, खूप जास्त वेळ लागत नाही. तर खिचडी भगर खाण्यापेक्षा जरा अशा पद्धतीचे दिरडे नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. आता हे एका भांड्यामध्ये काढलेलं आहे आणि मिक्सरच्या भांड्यात थोडं पाणी घालून हे असं व्यवस्थित एक जीव करून घेऊया. अशा पद्धतीने बघू शकता. जर तुम्हाला वाटलं हे मिश्रण जरा घट्ट आहे तर तुम्ही थोडंसं याच्यामध्ये पाणी घालू शकता. तर याच्यामध्ये आता घालूया आपण चवीनुसार मीठ. मीठ घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये आपण कुठल्याही प्रकारचा इनो वगैरे काही घालणार नाही आहोत, फक्त व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. हे पाच मिनटं ठेवूया. आता आपण एक मस्त साधी सोपी झटपट तयार होणारी झणझणीत अशी चटणी करूयात. तर इथे एक वाटी मी भाजलेला शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, दोन तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. जरा मिरची तिखट असल्यामुळे मी दोन तीन घेत आहे. दोन चमचे दही घालायचं आहे. दहीऐवजी लिंबू घातलं तरीही चालेल, मस्त चटणी लागते. चवीनुसार साखर आणि थोडंसं मीठ आणि कोथिंबीर. कोथिंबीर खात असाल तर कोथिंबीर घाला, नाहीतर नाही घातली तरी चालेल. थोडंसं पाणी घालून अशा पद्धतीने हे चटणीचं वाटून घ्यायचं आहे. बघू शकता एकदम बारीक. तुम्हाला जेवढी चटणी दाटसर हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा वापर करा. तर आता चटणी झालेली आहे. तर मस्त तवा तापलेला आहे, तव्यावरती आपण हे बॅटर घालूयात आणि थोडेसे मीडियम साईजचे इथे मी दिरडे करते. दिरडी जरा जाडच असतात, अशा पद्धतीने ही दिरडे करून घ्या.
मस्त लागतात. आणि थोडंसं वरचा भाग सुकल्यानंतर काय करायचं, याच्यावरती एक चमचाभर तेल फिरवून घ्यायचं. एक पाच मिनटं थांबायचं आणि थोडंसं चमचाभर तेल घालायचं. ह्याच्या कडा आपोआप सुटतात. तवा मात्र छान तापवायचा आणि थोडा गॅस बारीक करायचा. आता आपण हे व्यवस्थित पलटून घेऊया. दोन्ही साईडनी छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं. गरमागरम उपवासाचे दिरडे नक्की करा या एकादशीला, नक्की तुम्हाला आवडतील. तर अशा पद्धतीने दोन्ही साईडनी छान असं खरपूस भाजून घेऊयात. बघू शकता तुम्ही, हे बघा किती छान असे खरपूस झालेले आहे. वाटणारही नाही हे भगर साबुदाण्याचे दिरडे आहेत. अशाच पद्धतीने सगळे दिरडे मी करून घेते. बघू शकता, हे बघा मस्त छान असे दोन्ही साईडनी छान असे भाजून घ्यायचे. मस्त एकदम टेस्टी तयार होतात. बघू शकता मस्त तयार झालेले आहेत. आता एका प्लेटमध्ये काढूयात. त्याच्यासोबत चटणी, तोंडी लावायला दही. मस्त दिरडे करून बघा. व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नक्की तुम्ही हे दिरडे करून पहा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. बाय.